हॅलो,
भारत माता की
नाशिक बीजेपी आंदोलन.
ऐकलं, तू पुढेच आहे ना, मग फ्रेम मध्ये येतोय ना आका भाऊ, पण अजून फ्रेम मध्ये येतोय. अरे यार, तुमच्याकडे प्लॅनिंग चालतं रे, मला वाईट नाही मिळत आहे. अरे 2 मिनिटं कापून घेतो. नाही ना, मग तुम्ही बाईटला पळता लगेच सगळे. हा हॅलो, बाईट को मत भागो फिर बाद में. मेरा होने दो.
आउटपुट लो नाशिक.
हे मारलो तुम फोटो हा फटाफट.
हाँ वही तो, पीछे आ जाओ ना फिर. एक ही फोटो लेता वो बहुत पीछे पीछे जा.
ए हटियो, उसको फोटो लेकर लेने दो.
उसको बोला पीछे पीछे जाओ तो सुनते ही नहीं वो.
ए पीछे
मागे सारखा ना थोडं, हा दिसल मग सर मागे ना.
आता पुढे ना पुढे NDTV कमी होणार आहे, याच्यात नाव होणार आहे.
तू साजनला नको देऊ बरं.
घ्या चला.
हो राहू उभे बघ, वरती गेले असते, वरती मस्त उभे राहतात.
राहुल गांधी अमेरिकेमध्ये जातात आणि देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि आरक्षण ह्याच्या विरोधामध्ये बोलतात. दलित शोषित वंचित घटकाची थट्टा ही काँग्रेसने अनेक वर्ष केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर पुरस्कार 1990 साली भाजपच्या प्रेरित सरकारने, VP सिंगच्या सरकारने दिलं आणि काँग्रेसच्या राहुल गांधींनी आज अमेरिकेमध्ये जाऊन आपल्या देशाची बदनामी केलेली आहे. दलित शोषित वंचित घटकांच्या विरोधामध्ये जाऊन अमेरिकेमध्ये बोलायचं आणि भारताचा अवमान करायचा, संविधानाचा अवमान करायचा, आम्ही राहुल गांधींचा निषेध करतो. दलित शोषित वंचित घटकातील समाजाच्या कायम काँग्रेस विरोधामध्ये राहिलेली आहे आणि मग ते नेहरू असो किंवा गांधी असो, त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना देखील लोकसभेमधून पासून वंचित ठेवलेलं होतं आणि त्यामुळे आज आम्ही ह्या ठिकाणी निषेध करत आहोत राहुल गांधींचा. राहुल गांधींनी देशाची माफी मागावी. दलित शोषित वंचित घटकातील माझ्या मागासलेल्या समाजाची त्यांनी माफी मागावी आणि अमेरिकेमध्ये जाऊन बेताल वक्तव्य करून देशाची बदनामी त्यांनी थांबवावी.